खरा असतं त्या नाकाला झोमतं आणि मी जर बोललो की माझा तोंड दिसतं. आणि सकाळचा उठल्यावर या या व्यायाम करायचा सोडून पोऱ्या उष्टे तोंडीत चहान बटारा बुरवतं आणि चार पायऱ्या चालल्यावर उसाचं टाकतं. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतं. अरे सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा, सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा आणि एके दमान भाताची गोन कचकून डोक्यावर घेवाचा. पण पोरे आता चायनीज खातय, पण पोरे आता चायनीज खातय आणि महिन्यांशी तीनदा डॉक्टर क जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे बावरींशी आणलेला पाणी मरकन वाताचू, विहिरींशी बावरींशी आणलेलं पाणी मरकन वाताचू आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटा घटा पिवाचू. पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पितय, पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पितय आणि बारा महिने त्याच्या नाकांशी गंगा वाहतय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे अंगावर नाही चिमूटभर मांस, अंगावर नाही चिमूटभर मांस न जाऱ्या जाऱ्या जीनच्या पॅन्टी घालतय, घालतय तर घालतय, ते नको तिथं फाडतय. आणि अशी बापाशी इज्जत येशीला टांगतय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅटमध्ये राहतय, आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅटमध्ये राहते ठाण्याला. आपली भाषा बोलायची लाज वाटतंय म्हणून लोकांना दाखवायला इंग्लिश पेपर घेतय आणि भानगरीच्या टायमाला पुन्हा जातीवर जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय, मी बोललो की माझा तोंड दिसतं, म्हणून मी आता बोलाचा टाकून दिलाय, कारण माझा पण आता मनमोहन सिंग झालाय, माझा पण आता मनमोहन सिंग झालाय. धन्यवाद.